मस्त दिवस उगवला, सूर्य दिसतोय का व्हिडिओत? तर हे बघा आमच्या आमराई घरासमोरची, हे नारळाचं झाड. आणि आता आपण इथं गच्चीवरती भातुड्या घालणार आहेत नवीन घरावरती. हॅलो फ्रेंड्स, Ovi's kitchen तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर याच्या अगोदर आपण पापडाची रेसिपी बघितली, तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, मी याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आज आपण उपवासाचा पदार्थ बनवणार आहे, तो पण उन्हाळी सामानातला. तर आज आपण भगरीच्या भातुड्या म्हणजेच वरईच्या भातुड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. थोडीशी जास्त प्रोसेस आहे, पण हे भातुड्या खायला खूप छान लागतात. चला तर वेळ न घालवता करायला घेऊया. तर आज आपण 2 किलो भगरीच्या भातुड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. तर 2 किलो भगर आणि साधारण पावशेर शाबू लागतो, पण सगळ्यात अगोदर आपल्याला भगर भिजत ठेवावी लागते. तर भगर आपल्याला 2 दिवस भिजत ठेवावी लागते. चला तर ही भगर भिजू घातलेली, आज तिसरा दिवस आहे. तर आता ही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवू आपण आणि फॅन खाली वाळायला घालू. तर जास्त वाळवायची नाहीये, थोडीशी ओलीच ठेवायची आणि नंतर मिक्सरला बारीक करायची. तर आता ही आपण पाण्याने धुवू आणि फॅन खाली वाळायला घालू. तर ही भगर पाण्याने स्वच्छ धुतली आपण, पूर्ण 2 दिवस पाण्यात भिजू घातली. तिसऱ्या दिवशी सकाळी 2-3 पाण्याने धुवून घेतली आणि आता ही फॅन खाली आपण वाळत घालणार आहोत. तर फॅन खाली इथं भगर मी अशा पद्धतीने वाळू घातली आहे. तर आपल्याला थोडीशी सुकवून घ्यायची, जास्त पण कोरडी नाही करायची. तर आपण 1 तासभर वाळवून घेऊया फॅन खाली. तर फ्रेंड्स, ही साधारण मी तासभर वाळवलं आहे फॅन खाली भगर, तर चांगली वाळलेली आहे. आपल्याला जास्त पण कोरडी करून घ्यायची नाही, जर जास्त वाळली तर भगर व्यवस्थित दळत नाही मिक्सरमध्ये. तर आपण हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत आणि आपल्याला पिठाच्या चाळणीनं चाळायची पण नाहीये, तर थोडीशी ओलसर आहे तेव्हाच आपण मिक्सरच्या भांड्यात ही दळून घ्यायची. तर आता हे मी सगळी भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेते. आता हे मी मिक्सरला दळून घेते. तर हे बघा फ्रेंड्स, तर अशा प्रकारे मी भगर जे आहे ते मिक्सरमध्ये दळून आणलेले आहे. हे बघा चांगली बारीक होत आहे, कारण मी भगर जे आहे ते जास्त सुकवली नाहीये, फॅन खाली थोडा वेळ सुकवली. तर आता मी एका भांड्यात ओतून घेते पीठ. तर अशा प्रकारे आपण ही सगळी जी भगर आहे ती दळून घेऊ मिक्सरमध्ये.
तर इथे मी सर्व भगरीचं पीठ मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ जे आहे ते आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. आपण जे पीठ मिक्सरवर दळून घेतलं होतं ते पीठ मी एका पातेल्यात ओतलं, मोठं पातेलं, आणि ते पाण्यामध्ये पीठ चांगलं कालवलं आणि थोडंसं पाणी जास्त ओतलं आणि ते रात्रभर पीठ जे आहे ते पाण्यात भिजत ठेवलं आणि सकाळी हे असं पाणी वर आले. तर हे वरचं आलेलं पाणी जे आहे ते सगळं काढून घ्यायचं आणि नंतर आता आपण पीठ शिजायला घेणार आहोत. तर आजची रेसिपी आपण चुलीवर करणार आहोत, कारण भातुड्या, वेगवेगळ्या भातुड्या उन्हाळी सामान हे चुलीवर चांगलं शिजतं आणि चुलीवरचं कोणताही पदार्थ खायला चांगलाच लागतो. तर आता अगोदर आपण हे पाणी काढून घेऊ. भातुड्याचं पीठ शिजवण्यासाठी तर चुलीवर एक पातेलं ठेवले, मोठं पातेलं घ्या भातुड्याचं पीठ शिजवायला. तर खाली पातेल्याला चिटकू नये म्हणून सगळ्यात अगोदर आपण इथं तेल टाकू. तर इथं 2 पळ्या तेल टाकू आपण. तर इथं मी गरम पाणी करून घेतलंय, ते ह्याच्यात ओतू. 1.5 कळशी पाणी ओतून घेते पातेल्यात. तर वेळ वाचावा म्हणून मी इथं पाणी अगोदरच गरम करून घेतलेलं शेगडीवर आणि थोडंसं एक्स्ट्रा पाणी पण गरम करून घ्या, जर लागलं तर परत पटकन ओतता येतं. तर आता आपण ह्याच्यात तर भातुड्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघू. तर इथे हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे मिक्सरला, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. इथं तुरटी घेतलेली आहे, तुरटीचा छोटासाच तुकडा घेतलेला आहे आणि इथं पापडखार घेतलेला आहे 1.5 चमचा आणि आवश्यकतेनुसार मीठ घेतले. आणि इथं मी थोडासा शाबू रात्री भिजत ठेवलेला, तो आपण टाकणार आहोत. तर हा पावशेर शाबू घेतलेला आहे, तो रात्री भिजत ठेवलेला. तर आता पाण्याला उकळी. तर हे आहे भगरीचं पीठ, ह्याच्यावरचं जे पाणी ते काढून घेतले. तर सगळ्यात अगोदर आपण तुरटी टाकू पाण्यात, नंतर पापडखार टाकूया, नंतर इथं आपण 4 चमचे तिखट टाकूया, आवश्यकतेनुसार मीठ टाकू आपण. तर ह्याच्यात आपण शाबू टाकूया भिजवलेला. शाबू थोडासा पाण्यामध्ये इगरून देऊ, अक्का नाही ठेवायचा. आता उकळत्या पाण्यात लगेच विगरतो. तर इथं पातेल्यातलं पाणी चांगलं उकळले आणि शाबू पण चांगला बारीक झालाय पाण्यात आणि पीठ चांगलं शिजस तर शाबू जो आहे तो पूर्णपणे इगरतो. हे बघा. तर आता ह्याच्यात आपण भगरीचं पीठ आहे ते ओतू. तर हे बघा, भगरीचं पीठ जे आहे भिजवलेलं ते आपण ओततोय पातेल्यात आणि एका हाताने हलवा चांगलं आणि प्रोसेस फास्ट करायची नाही तर पिठाच्या गिटोळ्या होतात.
आधी मी पाणी ओतलं, ते गरम पाणी होतं त्याच्यामुळे पाणी शिल्लक ठेवायचं. तर इथं रवीनं पीठ मी हलवते चांगलं, नाहीतर मध्ये मध्ये गाठी होतात. तर पीठ आपण चांगलं हलवलंय, व्यवस्थित सगळीकडे मिक्स झालंय, ह्याच्यात गिटोळ्या नाही झाल्या पिठाच्या. तर आता वरून आपण झाकण ठेवूया आणि अधूनमधून हलवत राहायचं आणि कमी जाळावरती हे पीठ जे आहे ते चांगलं वाफलून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचं चांगलं. तर मी जाळ एकदम कमी केलाय. तर इथं बघू शकता पीठ चांगलं वाफलंय, हे बघा चांगलं फुगलंय पण, आणि आपण पाणी पण मापात ओतलंय, हे बघा चांगलं घट्ट पण झालंय, जास्त पण घट्ट नाही जास्त पण पातळ नाही, आणि पिठाच्या गिटोळ्या पण नाही झाल्या. तर कमी आरावरती चांगलं शिजवून घ्यायचं. जर आपण पीठ चांगलं नाही शिजवलं आणि तशाच भातुड्या घातल्या तर वाळल्यानंतर त्या भातुड्याचे तुकडे पडतात, त्याच्यामुळं कमी आरावरती चांगलं पीठ शिजवून घ्यायचं. तर आता आपण वरचं झाकण काढून बघू. तर पीठ चांगलं फतफततंय, चांगलं शिजलंय, हे बघा कसं फुगून वरती आले बघा. तर वरून लागलं असं थोडं थोडं गरम पाणी टाकले आम्ही आणि पळीनं घालायला असं पातळ पीठ झालंय, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही. तर आता आपण हे पीठ थोडंसं एका पातेल्यात काढून घेऊ आणि टेरेसवर भातोड्या घालून बाकीचं पीठ जे आहे ते ह्याच पातेल्यात ठेवू आरावर, म्हणजे गरम राहतं पीठ. तर इथं मी प्लास्टिकच्या पेपरवर भातुड्या घालणार आहे. तर खाली मी साडी अंथरली आणि त्याच्यावर प्लास्टिकचा कागद अंथरलाय. तर प्लास्टिकचा कागद स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय अगोदर आणि वाळवलाय. तर इथं मी पळीच्या साहाय्याने भातुड्या घालणार आहे आणि गरम गरम पीठ असतानाच भातुड्या घालायच्या, त्याच्यामुळे मी पीठ थोडं थोडंच आणते वरती. आणि आपल्याला पाहिजे तेवढ्या साईजच्या भातुड्या घाला, पातळ घालायच्या, जास्त जाड पण नाही घालायच्या. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कलर पण टाकू शकता, खायचा कलर. आणि मस्त कडक उन्हामध्ये दिवसभर वाळवून द्यायच्या. तर अशा प्रकारे आपण सर्व भातुड्या करून घेऊ. चला तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्या सर्व भातुड्या घालून झालेत. तर तुम्ही इथं बघू शकता आता मस्त कडक उन्हामध्ये वाळून द्यायच्या आणि चांगल्या वरनं वाळल्या की परत एकदा पलटी करायच्या आणि खालून पण चांगल्या वाळून द्यायच्या. आणि चांगलं कडक ऊन दिलं की मग वर्षभर टिकतात, आपल्या भातुड्या खराब होत नाहीत.
तर फ्रेंड्स, मी 2 दिवस कडक उन्हामध्ये मस्त अशा भगरीच्या भातोड्या वाळवलेल्या आहेत, छान झालेत. तर आपण स्वच्छ डबा घासायचा आणि त्याच्यामध्ये ह्या भातोड्या ठेवून द्यायच्या. वर्षभर खराब होत नाहीत. ह्या वर्ष झालं तरी जास्त दिवस टिकतात, खराब होत नाहीत, कारण आपण छान ह्याला असं कडक ऊन दिलंय. तर फ्रेंड्स, तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ते. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.